आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
भिल समाज विकास मंच महाराष्ट्र राज्य आयोजित 13 ऑगस्ट रोजी परिवर्तन सभा होणार. सभेच्या राजेश आनंदा मालचे यांची सर्वानुमते अध्यक्षपदी निवड. शिंदखेडा येथे नुकतीच भिल्ल समाज विकास मंच महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर बैठक संस्थापक अध्यक्ष दीपक दादा अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. शिंदखेडा शहरासह धुळे, नंदुरबार, जळगाव आदी जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सालाबादप्रमाणे यंदाही 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्ताने परिवर्तन सभा घेण्याचा निर्णय झाला. त्यानंतर खालील विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. त्यात जल, जंगल, जमीन, स्वावलंबन, स्वाभिमान, शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त व संघटन, अतिक्रमणाच्या नावावर आदिवासी समाजाला जमीन व घरापासून बेदखल करण्याचं षडयंत्र महाराष्ट्र सरकारचं सुरू आहे. राजकीय व सामाजिक भागीदारी व नेतृत्व विषयांवर चर्चा करण्यात आली. 13 ऑगस्ट रोजी होणाऱ्या परिवर्तन सभेसाठी राजेश आनंदा मालचे यांनी एकमताने निवड झाल्याचे दीपक दशरथ अहिरे, भिल समाज विकास मंच महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष यांनी जाहीर केले. याप्रसंगी दीपक अहिरे, राजेश मालचे, अशोक सोनवणे, सुनील सोनवणे, अर्जुन सोनवणे, जिभाऊ फुले, श्रीराम मोरे, पुंडाराम मोरे, शहादा येथील राजेंद्र सोनवणे, रवींद्र ठाकरे, न्हानभाऊ सोनवणे, अशोक मालचे, कालू मोरे, राज सोनवणे, राम सोनवणे, पिंटू मालचे, गोकुळ मोरे, दिनेश सोनवणे, अधिकार ठाकरे, भैया मालचे, जगदीश बागुल, जयसिंग मोरे, गोपाल मालचे, बुदा भील, दिलीप भील, श्याम भील, महेंद्र भील, नामदेव भील, दिलीप मालचे, सुरेश भील आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. परिवर्तन सभा यशस्वी करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून सूचना व मत व्यक्त केले. जास्तीत जास्त आदिवासी समाजाला सदर सभेसाठी उपस्थित ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांनी आवाहन केले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
पावसत आदिवासी, आदिवासी भिल समाज.
भिल समाज.
हाव जो समाज आपला, आपण जर शिक्षणकडे ध्यान दिनत ना, व्यसनमुक्तवर ध्यान दिनत ना, आरोग्यावर ध्यान दिनत ना, आपली परंपरा, बोलीभाषा, संस्कृतीवर लक्ष दिनत ना आणि आपण सर्वांना संघटित करीस ना, आपण लढा जर उभा ना करत आहोत, अहो आपला लढा यश होत नाही. आणि प्रस्थापित समाज आपला राहणार, त्यामुळे राजकीय आणि सामाजिक या गोष्टीमध्ये टिकी राहणार सर. आणि आपण जर एकत्र राहायचं, सर्व युवा पोर एकत्र राहायचं, चर्चा करत ना, मंथन करत ना आपण, तर भविष्य आपला समाजना खराब सर. कारण आपलं पोर आज 30% तर 35%, 40% ना वर तर व्यसन दिन पोरं सर. एकदम युवा पोरं, मनसारखा पोरं जाऊ दे, तुमसारखा लोक जाऊ दे, मनसारखा पिना बिना बी खाना दल्ला माणूस हो खात. जवान पोरं जे सर, ते सर दूध ना, वरला दूध ये ना, ते लोक पोरं दारू पेत.
32, 32 पर्यंत. 32.
या सर्व गोष्टीतला आपला कसं रोखता येईल? याला पुरता आपण हे विषय लिहिल सर. पहिली संघटना असं आपली, आपण विषयावर चर्चा करत, नाही तर लोक कसावर चर्चा करत, आपला बँड लावला सर, आपला या तारीखला कार्यक्रम करणार सर, बरोबर सर ना, कार्यक्रम करणार सर. पण कार्यक्रम आपण का करत का आपला समाजाला त्यांना काहीतरी प्रबोधन व्हायला पाहिजे, आपला समाजावर चांगला रस्ता निघाला पाहिजे. तुम्हाला मी छोटा छोटा उदाहरण द्या, माझ्याकडे खाली का भरून देईन, चिमटा नावाला येईल असं दांडगा पोरं. आणि त्यातला एकच हलवाईना घर सर, एकच हलवाईना घर, पॅडी पॅडी मारणार त्यातला. चिमटा ना दिला चार पोरं तलवारले सुटला नाही. त्याला मग तुम्हाला बिल किती म्हणे, आखी बिल आहे. मग ते कितलं? एकच घर. हो म्हणा, बापरे म्हणा.
परसों दिन की बात परसों दिन की बात है.
एकच घर पॅडी पॅडी मारणार. हलवाई.
हलवाई.
उत्तर प्रदेश आहे, बिहार असत ते तरी आहे, MP न. तर मला सांग, आपला समाज का बं व्यसन, दारू पेल्यास मग ताकदच राहिली ना, लढानी ताकदच राहिली ना, फक्त दांडल्या करा असं आपण तुला अंगोटी ताकद ना, झगडा करायला ताकद लागे ना. काय लक्षात? आपण जर व्यायामना शोक ठेवणार, कुस्तीचा शोक ठेवणार, त्याला आपण शिक्षणा शोक ठेवणार, पुन्हा तुम्ही 2 वर्ष जास्त जगशात ना, आपलं आरोग्य जास्त ठीक, शरीर तंदुरुस्त राहील. पण आपण ते बडा काही करणार आणि सदा पाहिजे लोक. ते मग काय होईल, कमी टाइम लगीन होईल, लय कमी टाइम मरी जाय. जवान पोरी आहे विधवा.
हो, विधवा.
त्या विधवा बाई सोरीन काय फेकून येणार बिलाटेस मग? सांगा बरं, चर्चा करा बरं आपण. किती वाईट गोष्ट असं. आपण बाहेर डंका काय करता बरं?
मग.
तर अहो जो अतिक्रमणा विषय सर, तिसरा, अहो निस्ता जंगल मरणार असा विषय ना सर, गाव मरणार सुद्धा आदिवासी असतात. तर या विषयावर आपण थोडं सर्वजण संघटित राहायला पाहिजे. ज्या दिन आंदोलन मोर्चा राहील, त्या दिन आपण सर्वजण यायला पाहिजे. आपला सर्जनशील मार्गातून आपला निषेध करायला पाहिजे.
बरोबर.
आपण का झालं, मोर्चा काढायला बेर लोक, काही कोणी GST ला फोन टाका, कोणी काशे फोन टाका, गुन्हा दाखल होऊ, चांगला लोक म्हणजे मग समाज काम करणारे लोक येऊ राहत ना. मग आपण आपला कायदेशीर सर्जनशील मार्गातून ज्या आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानमध्ये दिलं, त्या संविधानानुसार झगडायला पाहिजे, आंदोलन करायला पाहिजे, मोर्चा करायला पाहिजे. आणि सर्वात पहिली गोष्ट, हाई ज्या वाट्यात तू पार्टी ना मी पार्टी नाव ज्या लोकांना घुस आपला येणार नाही. हाई बटा काढीस ना, ज्या वाचनाला एकत्र यायला पाहिजे. मग मणिपूर किंवा नदी पारना विषय, नदी पार वाचनाला आपला एकत्र येणार असं. <coughs> त्या गोष्ट अतिक्रमणा विषय मग. आणि आता बटाकडं तुम्ही TV सोबत एखाद मोबाईल बडं घर पाडणं चालू करते, जंगल तोडणं चालू करते. तर आपला आता सावध होई जाना, पण शेवटचा टप्पा बसत आपण.
हो.
आज जर जागृत होईनत ना, तर आपलं पोरं जागृत येणे कोणती शाश्वती ना असं. आणि ते जागृत बी होता, त्याचा कोणता कोणी लढायला बी राहणार बिचारा सुद्धा, आपलं पोरं सुद्धा.
तुला सांगा मी.
पोरे बी आयता भेट ना.
त्याला काय
त्याला चटका पटी ना भविष्यात ते फिरी नाही यार. आई बी आहे बरं. आता तू ना पोऱ्या छोटू तू फिरला ना, त्याला जातना दाखला ना काही ना काढा काम ना.
बराबर करत.
तो बटा येडा येतो, त्याला काही समजे ना.
ये ना, काहीच नाही.
काही ये ना, आई गोष्ट बी ध्यान ठेवा. त्याला बी आहे का? आता कामराज भाऊसाहेब ना पोऱ्या कितला पैसा आहे तो जे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.